जसजसे लोकसभेचे इलेक्शन जवळ येत आहे तसतसे महाराष्ट्र राज्य सरकार धडाकेबाज निर्णय घेत आहे. तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी जी महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली त्यामध्ये असेच बरेच धडाकेबाज निर्णय घेण्यात आलेले आहे. यातील एक जो महत्त्वाचा निर्णय आहे तो म्हणजे मुंबईतील आठ ब्रिटिशकालीन जी रेल्वे स्थानकांची नावे आहेत ते बदलण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य शासनाने घेतलेला आहे. मग ही आठ रेल्वे स्टेशन्स नेमकी कोणती आहेत आणि नवीन नाव कोणतं त्या रेल्वे स्टेशन्सला दिलं जाणार आहे याबद्दलची इन्फॉर्मेशन आपण ह्या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकाचे नाव नाना जगन्नाथ शंकरसेठ रेल्वे स्थानक, करी रोड रेल्वे स्थानकाचे नाव लालबाग रेल्वे स्थानक, मरीन लाईन्स रेल्वे स्थानकाचे नाव मुंबादेवी रेल्वे स्थानक, चर्नी रोड रेल्वे स्थानकाचे नाव गिरगाव रेल्वे स्थानक, कॉटन ग्रीन रेल्वे स्थानकाचे नाव काळा चौकी रेल्वे स्थानक, हार्बरवरील सँडहर्स्ट रोड रेल्वे स्थानकाचे नाव डोंगरी रेल्वे स्थानक, डॉकयार्ड रेल्वे स्थानकाचे नाव माझगाव रेल्वे स्थानक, किंग सर्कल रेल्वे स्थानकाचे नाव तीर्थंकर पार्श्वनाथ रेल्वे स्थानक असे करण्यास महाराष्ट्र राज्य शासनाने मान्यता ही दिलेली आहे. विधिमंडळाची मान्यता घेऊन हा प्रस्ताव केंद्रीय गृह व रेल्वे मंत्रालयाकडे पाठवण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, मुंबईतील ही जी आठ ब्रिटिशकालीन नावं असलेली रेल्वे स्थानकं आहेत त्यांचं लवकरच नामांकन हे होणार आहे. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर मग अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज वेळोवेळी मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.